पुणे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे नागरिकांसाठी सेवा देणारं सरकारी ठिकाण. पण आता इथं अधिकाऱ्यांपेक्षा एजंटांचा दबदबा वाढलाय. एजंटशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही, असं वास्तव टाइम्स ऑफ महाराष्ट्रच्या चौकशीत समोर आलं आहे. लर्निंग लायसन्स सोडल्यास इतर सर्व कामांसाठी नागरिकांना थेट अधिकाऱ्यांकडून एजंटकडे पाठवलं जातं. शासनाचं ठरलेलं शुल्क सहाशे ते बाराशे रुपये असताना एजंटमार्फत पाच हजारांपर्यंत वसुली केली जाते. वाहन ट्रान्सफरचे चारशे ते दोन हजार रुपये असणारे काम पाच ते सहा हजारांपर्यंत नेलं जातं. वाहन विक्री केंद्रांवरूनही दररोज थेट आरटीओ अधिकाऱ्यांकडून हप्ते वसूल केल्याचे आरोप आहेत. दुचाकीसाठी तीनशे तर चार चाकीसाठी पाचशे रुपये दरानं अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय की एजंट नाहीत, ते वाहन मित्र आहेत. पण प्रत्यक्षात कार्यालयात पाय टाकताच एजंटांचा गराडा पडतो. थेट काम करायला गेल्यास दिवस दिवसेंदिवस फिरवतात, पण एजंटमार्फत दिल्यास काही मिनिटातच काम पूर्ण होतं. ऑनलाईन प्रणाली आणि सारथी ॲप असूनही नागरिकांना कागदपत्रांची कारणं देऊन अडवलं जातं आणि मग एजंटकडे गेल्यावरच फाईल पुढे सरकते. याहून धक्कादायक म्हणजे आरटीओतील संगणकावर खाजगी कर्मचारीच अधिकाऱ्यांच्या लॉग इन आयडीनं काम करत असल्याचं उघड झालंय. अनेक एजंटांनी आरटीओच्या आवारातच ड्रायव्हिंग स्कूल्स आणि कार्यालय उभारून मोठी कमाई सुरू केली आहे. या सर्व प्रकरणाची ईडी किंवा सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, अशी मागणी हिंदी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मुजम्मिल शेख यांनी केली आहे.
कभी हम लोग आए थे, मना मंगाए थे, उसके बाद में।